मराठी आणि मराठी व्याकरणमध्ये आज पाहत आहोत आपण जोडाक्षरे साधण्याचे प्रकार व शब्दातील घटक. म्हणजे जोडाक्षर कशी तयार होतात आणि शब्दामध्ये व्यंजन, स्वर हे किती आहेत या गोष्टी पाहणार आहोत. जोडाक्षरे साधण्याचे प्रकार व शब्दातील घटक. एक अ स्वर, सर्वांना माहिती आहे. अ हा स्वर आहे. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ए, ऐ, ओ, औ. ॲ, अ हे इंग्रजीमधील दोन स्वर आलेले आहेत असे स्वर. आणि व्यंजन, व्यंजन प्लस स्वर, स्वर आणि व्यंजन माहित तुम्हाला. ज्या ज्या घटकाला असं करतो, हा म्हणजे व्यंजन असतो. जेव्हा या क मध्ये अ टाकला जातो तेव्हा ते क होतं. याला इथे नसतं, इथे काही नसतं. म्हणजेच सपोज प असेल, प मध्ये आ टाकलं, हे स्वर टाकलं, तेव्हा हे अक्षर पा होतं, पा तयार होतं. म्हणजे एक व्यंजन आणि त्यामध्ये स्वर ऍड केल्याच्या नंतर, स्वर आणि व्यंजन ऍड केल्याच्या नंतर एक अक्षर तयार होतं. इथे दिलं आहे व्यंजन प्लस स्वर इक्वल टू अक्षर. या क मध्ये मोडलेल्या क मध्ये अ टाकलं, क झालं. क मध्ये बघा रू, रू हे हा एक स्वर आहे, स्वर कृ तयार झालं. हा क मध्ये रू टाकलं, कृ तयार झालं. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. हे कृ जे आहे, आपण बरीच मुलं जनरली हे जोडाक्षर समजतात. हे जोडाक्षर नाही, तर हे काय आहे, एक अक्षर आहे. जोडाक्षर कसं असतं, व्यंजन प्लस व्यंजन प्लस स्वर असेल तर ते जोडाक्षर होतं. इथं हे काय आहे, कृ, गृ, गृहमधलं गृ, ग आहे आणि यामधले जर रू टाकलं गृ होतं.
पुढचा पॉइंट, स्वर प्लस स्वर संयुक्त स्वर होतो. दोन स्वर जर मिक्स झाले तर अ आणि ई जर मिक्स झालं ए, अ, उ, ओ. व्यंजन प्लस व्यंजन असे प्रश्न येत असतात. व्यंजन प्लस व्यंजन याला संयुक्त व्यंजन म्हणतात. म प्लस ह मह तयार होतं. हे कंप्लीट अक्षर तयार झालं नाही, यामध्ये स्वर टाकला तरच कंप्लीट अक्षर तयार होईल. व्यंजन छ, च, छ, छ, क, श, क्ष, क प्लस श, क्ष, क्ष मध्ये दोन व्यंजन आहेत. यामध्ये पुन्हा आपल्याला अ टाकल्याच्या नंतरच हे जोडाक्षर तयार होतं क्ष, जे की असं इथं नसतं इथं. ओके, तर क्ष हे काय आहे? जोडाक्षर आहे. जसं म, छ आणि ज्ञ सुद्धा जोडाक्षर आहे. क्ष आणि ज्ञ, ज्ञ मध्ये कोणते कोणते घटक आहेत? तर द आहे, न आहे आणि य आहे. द, न आणि य या गोष्टी लक्षात ठेवा, पुढे आपल्या प्रश्नामध्ये कामी येणार आहे. व्यंजन प्लस तेच व्यंजन जर डबल आलं तर द्वित्त म्हणायचं. द्वित्त क प्लस क, क, प प्लस प, प, हे द्वित्त, तेच व्यंजन पुन्हा एकदा आलं तर त्याला म्हणायचं द्वित्त. व्यंजन प्लस व्यंजन प्लस स्वर जोडाक्षर. व्यंजन ब, the plus a, the, म, ह, अ, म, क, श, अ, क्ष, द, न, य, ज्ञ आपण पाहिलं. ज्ञ हे जोडाक्षर आहे आणि क, क्ष हे जोडाक्षर लक्षात ठेवा. क्ष मध्ये विचारलं तर व्यंजन किती आहेत? दोन व्यंजन आहेत. क्ष मध्ये दोन व्यंजन आहेत. ज्ञ मध्ये किती विचारलं व्यंजन आहेत तर तीन व्यंजन आहेत. द, न, य. ज्ञ मध्ये तीन व्यंजन आहेत. हे घटक आपल्याला विचारायला घ्यावे लागतील. जोडाक्षरे लिहिण्याची प्रामुख्याने दोन पद्धती वापरतात. जोडाक्षरे पहिले व्यंजन अपूर्ण उच्चाराचे असते, आपल्याला माहित आहे. उभी पद्धत, एकावर एक अक्षरे लिहिली जातात, त्याला उभी पद्धत म्हणतात. अक्कल, हे क आणि त्याच्या खाली क लिहिलं म्हणजे उभी पद्धत झाली जोडाक्षर लिहिण्याची. दुसरी आहे आडवी पद्धत. अक्कल हा शब्द क क अशा पद्धतीने अक्कल. उभी आणि आडवी पद्धत जोडाक्षर लिहिण्याचे लक्षात ठेवायचं. शब्दातील घटक मोजणे हा महत्वाचा पार्ट. आपल्या शब्दातील घटक विचारले जातात कोणत्याही प्रश्न पत्रिका असो, पोलीस भरती, तलाठी, gramsevak, शिक्षक भरती, TET, सर्वच्या सर्व परीक्षांमध्ये शब्दात घटक किती आहेत हे विचारलं जातं. तर व्यंजनात र मिळून जोडाक्षर खालील चार प्रकारे लिहिता येते. बघा, र एखाद्या व्यंजनामध्ये जर मिक्स केले, क मध्ये जर र मिक्स केले प्लस क र, सॉरी, क मध्ये जर र मिक्स केले आपण लिहितो क्र, अशा पद्धतीने चक्र, प्रकार, श्रम अशा पद्धतीने. कधी कधी आपण ड्र, ड्रम, राष्ट्र, राष्ट्र हे असं, हे असं. तिसरा कोणता प्रकार? सूर्य, कर्म, गर्व, म, कर्म मधलं गर्व, गर्व असं पूर्व, अशा पद्धतीने. पुऱ्या चौथा प्रकार, चौथा कोणता? पुऱ्या, हे असं लिहितो आपण रिया, सूर्या. अशा चार पद्धतीने आपण र जोडाक्षरामध्ये लिहित असतो. संयुक्त व्यंजन क्ष आणि ज्ञ, क्ष आणि ज्ञ आपण वरच पाहिलं, संयुक्त व्यंजन आहे. क्ष हे यामध्ये क आणि श हे दोन व्यंजन आहेत. ज्ञ मध्ये द न य अशी तीन व्यंजने आहेत. कृपा, सृष्टी आणि पृथ्वी यातील रू हा स्वर आहे, हे जोडाक्षर नाही. आधी उल्लेख केल्याप्रमाणे कृपामध्ये या क मध्ये रू आहे, रू, रू हे स्वर आहे, हे काय आहे? फक्त अक्षर आहे, जोडाक्षर नाही. या गोष्टी लक्षात ठेवा. पृथ्वीमध्ये सुद्धा प मध्ये रू टाकलाय, रू, तेव्हा ते प्रू झालं. प्र हे जोडाक्षर आहे, लक्षात ठेवा, प्र हे जोडाक्षर आहे, बट प्रू हे फक्त अक्षर आहे, अक्षर. कारण प्र मध्ये प आणि र हे दोन व्यंजन आहेत. सूचना आहे इथं, प्रथम शब्दांची फोड करून लिहावी, स्वर वेगळे करून फक्त व्यंजने मोजावी. अर्ध्या किंवा पाय मोडलेल्या वर्णात स्वर नसतो. अनुस्वाराच्या ऐवजी अनुनासिक वापरले असेल तर सुद्धा व्यंजनात मोजावे.
मूलध्वनी सांगितलं सर्व वर्ण. तीन प्रकारे प्रश्न विचारला जातो. एक तर स्वर मोजा, नाही तर व्यंजन मोजा शब्दामध्ये, तर मूलध्वनी. मूलध्वनी म्हटलं की सर्व स्वर आणि सर्व व्यंजन मोजून घ्यायची. कृष्णाष्टमी या शब्दामध्ये किती व्यंजन आहेत, एकूण किती स्वर आहेत आणि किती एकूण मूलध्वनी आहेत का जोडाक्षर आहेत, या गोष्टी पाहायच्या आपल्याला. कृष्णाष्टमी, क आहे रू, तेव्हा क्रू तयार झालं. श न आ श्ना, श आणि ट अ ष्ट, म आणि दुसरी वेलांटी मी, अशा पद्धतीने हा शब्द कृष्णाष्टमी तयार झाला. किती मूलध्वनी आहेत इथं मोजता येतील आपल्याला? 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. एकूण 10 मूलध्वनी आहेत. स्वर व्यंजन दोन्ही मोजायचे. व्यंजन किती आहेत तर 6 आहे. किती व्यंजन आहेत? 6. बघा, क रू नाही व्यंजन, श 2 3 4 5 आणि 6, 6 व्यंजने आहेत. स्वर किती आहेत पाहून घ्या. स्वर आहेत रू 1 2 3 आणि 4. त्यामध्ये जोडाक्षर कोणती आहेत, किती आहेत विचारलं तर पहा, स्वर 4 आहेत. जोडाक्षर किती आहेत? क्रू हे जोडाक्षर नाही. श्ना ष्ट हे दोनच जोडाक्षर आहेत यामध्ये, म्हणजे जोडाक्षर 2. अशा पद्धतीने आपण पृथक्करण करायचं आहे. वरील शब्दाची फोड खालीलप्रमाणे सुद्धा केली जाऊ शकते, परंतु 2009 या शासन परिपत्रकानुसार दीर्घ व संयुक्त स्वरांचा विग्रह केलेला नाही, म्हणून आपल्या माहितीस्तव खालील शब्दांचा काही उदाहरणामध्ये असा विग्रह, काही काही ठिकाणी असा विग्रह 2009च्या आधी आढळत होता, तो आता नाही. क रु श न अ, आ साठी अ आणि अ दोनदा लिहिलेला आहे, तसंच दुसऱ्या ईसाठी ई आणि ई दोनदा लिहिलेलं आहे, पण ते सध्या आपण लिहित नाही. आपण प्रश्न प्रकारानुसार प्रश्नातील ऑप्शन्सनुसार त्याची निवड करावयाची आहे. राष्ट्रपती या शब्दामध्ये किती पाहू, र आ श रा झालं हे स्ट्र इथपर्यंत प आणि ती तो प्लस असे मूलध्वनी 10, व्यंजन 6, स्वरच्या जोडाक्षर आहेत. जोडाक्षर स्ट्र. लक्ष्मीनारायण या शब्दाची फोड दिलेली आहे, व्यवस्थित वाचून घ्या. यामध्ये मूलध्वनी 14 आहेत, व्यंजन 8 आहेत, स्वर 6 आहेत आणि जोडाक्षर 1 आहे. संत स प्लस अ प्लस प्लस अनुस्वार त त आणि असे मूलध्वनी 5, व्यंजन 2, स्वर 2 आणि स्वरादी 1. दुःख या शब्दामध्ये the plus उ आणि प्लस इथं विसर्ग ख व्यंजन प्लस स्वर अ अशी एकूण 5 मूलध्वनी आहेत. मूलध्वनी म्हणजे स्वर प्लस व्यंजन, व्यंजन 2 आहेत, स्वर 2 आहेत आणि स्वरादी 1 आहे. जोडाक्षर यामध्ये नाही. घरी घ प्लस अ र आणि दुसरी वेलांटी, घ प्लस अ र आणि 2 वेलांटी, हे दुसऱ्या वेलांटीला 2 वेलांटी केलेलं आहे. अशा प्रकारे विग्रह असतो. ज्ञानेश्वर हा शब्द महत्वाचा. दनय, ज्ञ म्हटलं की दनय आपल्या लक्षात आलं पाहिजे आणि मग आ पुढचं आपल्याला येऊ शकतं ज्ञानेश्वर, श्रीमान, स्वरांत, वृद्धादेश हा संधियुक्त शब्द आहे, त्यामुळे त्याची फोड संधीनुसार विग्रह सुद्धा केली जाऊ शकते. वृद्धाश्रम व रु द ध इ आ, इथं संधी झाली या वृद्ध्यादेश, द य आणि श विग्रह केला आहे इथं कशाचा? वृद्ध्यादेशचा. ध्याचं ई आणि आ इथे लिहिलेलं आहे. ब दुसऱ्या प्रकारे वृ व रु द ध य आ देश, वृद्ध्यादेश, य लिहिलं आहे, ई ऐवजी य लिहिलं आहे. विग्रहानुसार असं लिहायचे, संधीनुसार असं लिहायचं आहे. असो, आता आपण यावर आधारित काही प्रश्न बघणार आहोत. हे प्रश्न आपण दुसऱ्या पार्टमध्ये, दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहूया. यावर आधारित प्रश्न.